मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सर्व जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्या त्यांनी लॉग इन केल्यानंतर ते त्यांच्या प्रोफाईलवर गेल्यानंतर त्यांना जनरेट प्रेफरन्स दिसते आहे आणि जनरेट प्रेफरन्स हे दोन भागामध्ये त्याचं हे केलेलं आहे, त्यांनी विभागणी केलेली आहे. एक आहे विदाऊट इंटरव्ह्यू आणि एक आहे विथ इंटरव्ह्यू. आता प्रेफरन्स जनरेट झाल्यानंतर तुम्हाला प्राधान्यक्रम द्यायचे आहेत आणि आजचा हा व्हिडिओ महत्वाचा आहे मित्र. प्राधान्यक्रम देत असताना आपल्याला कोणकोणत्या गोष्टीचा विचार करायचा आहे हे लक्षात घ्या, कारण जे तुम्हाला प्रेफरन्स जनरेट झाल्यानंतर जे प्रेफरन्स आलेले आहेत हे प्रेफरन्स तुमचा जो विषय आहे तोच विषय जर दुसऱ्या उमेदवाराचा असेल तरी त्याला हे एवढेच प्रेफरन्स गेलेले आहेत हे लक्षात ठेवा तुम्ही. म्हणजे समजा एखादा उमेदवार आहे, त्याला विदाऊट इंटरव्ह्यूचे नऊ प्रेफरन्स आलेले आहेत, त्याचा विषय इंग्लिश आहे, तर ज्यांचा विषय बी ए ला इंग्लिश होता आणि तिथं इंग्लिशची जागा आहे तेच नऊ प्रेफरन्स दुसऱ्या सुद्धा उमेदवाराला गेलेले आहेत. हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे. मग हे प्रेफरन्स तुम्ही जनरेट झाल्यानंतर तुम्ही जेव्हा त्यांना प्राधान्यक्रम द्याल, प्राधान्यक्रम गेल्यानंतर मग टॅटच्या गुणवत्तेनुसार ज्या उमेदवाराला हेच प्रेफरन्स गेलेले आहेत पण तुम्हाला पण आलेले आहेत, असे दोन उमेदवार आहेत. समजा एक ए उमेदवार आहे, त्याचाही विषय इंग्लिश आहे, दुसरा उमेदवार बी आहे, त्याचाही विषय इंग्लिशच आहे. त्यामुळे तुमचा विषय जो इंग्लिश आहे तुम्हाला जेवढे प्रेफरन्स आलेले आहेत तेवढेच प्रेफरन्स त्या उमेदवाराला सुद्धा गेलेले आहेत, कारण हे प्रेफरन्स देत असताना त्यांनी फक्त विषय बघितलेला आहे, बाकी काहीच पाहिलेलं नाही, हे लक्षात घ्या. आणि बाकीचं जे पाहायचं आहे आता ते तुम्हाला पाहायचं आहे, त्या उमेदवाराला स्वतःला पाहायचं आहे. म्हणून माझा आजचा विषय आहे की प्रेफरन्स जे जनरेट झाल्यानंतर प्राधान्यक्रम देत असताना आम्ही कुठल्या कुठल्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे, अन्यथा आपलं नुकसान होऊ शकतं मित्र, हे लक्षात घ्या. तर त्यासाठी मी आजचा जो व्हिडिओ आहे हा सुरुवातीपासून तुम्ही शेवटपर्यंत बघा. प्राधान्यक्रम देण्याची घाई करू नका असं माझं तुम्हाला सांगणार आहे. आणि डायरेक्ट प्राधान्यक्रम एकदम ऑनलाईन देऊच नका, पहिले कच्चं काम करा, त्याला रफ तयार करा पेजवर आणि त्यानंतरच तुम्ही प्राधान्यक्रम हे ऑनलाईन करा मित्र. तसं त्याच्यामध्ये मिस्टेक शंभर टक्के होऊ शकते. म्हणून मी तुम्हाला एक उदाहरण दिलं आहे की एक उमेदवार ए आहे, दुसरा उमेदवार बी आहे. एचा विषय जर इंग्लिश असेल आणि बीचा विषय इंग्लिश असेल तर तुमच्या विषयाचे जेवढे तुम्हाला प्राधान्यक्रम इंग्लिश विषयाचे आले असतील तेवढेच प्राधान्यक्रम या बी ला सुद्धा गेले, कारण त्याचाही विषय तोच आहे. हे प्राधान्यक्रम विषयानुसार गेलेले आहेत. इथं प्रवर्ग वगैरे तुमचं बाकीचा काहीच विचार त्यांनी केलेला नाही. बाकीचं जे आहे ते तुम्हाला आता बघायचं आहे. आणि या दोघांनाही हे प्राधान्यक्रम गेल्यामुळे ज्याचे टॅटचे गुण जास्त असतील तो अगोदर तिथं म्हणजे इंटरव्ह्यूला जाणार आहे आणि ज्याचे टॅटचे गुण कमी आहेत तो नंतर जाणार आहे.
हा याच्यामध्ये फरक राहणार आहे. म्हणजे एका पोस्टसाठी समजा तीन उमेदवार आहेत, मग मी आता असं गृहीत धरतो की ए बी सी असे तीन उमेदवार आहेत, ए बी सी, तिघांचाही विषय इंग्लिश आहे. मग जेवढे प्रिफरन्स या ए ला आले तेवढेच प्रिफरन्स याला पण आलेले, तेच प्रिफरन्स याला पण गेलेले आहेत. मग आता याच्यामध्ये फरक काय आहे, तर तुम्हाला आता काय पाहायचं आहे, तुम्हाला प्राधान्यक्रम तुम्ही दिले, दिल्यानंतर मग टॅटच्या गुणवत्तेनुसार यातला जो हायेस्ट आहे तो अगोदर घेतील, त्यानंतर जो त्याच्यापेक्षा कमी आहे तो घेतील आणि त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा जो कमी आहे तो घेतील. समजा एखाद्याला याला काहीतरी एकशे बावीस आहेत, याला एकशे वीस आहेत टॅटमध्ये आणि याला एकशे एकोणीस आहेत, तर मग हे तीन जर पाठवायचे असतील एखाद्या संस्थेला एका पोस्टसाठी विथ इंटरव्ह्यूसाठी, तर हा एकशे बावीस वाला अगोदर, त्यानंतर एकशे वीस वाला आणि त्यानंतर एकशे एकोणीस वाला, असं हे पाठवल्या जाणार आहे. परंतु हे प्राधान्यक्रम आता जेव्हा तुम्हाला जनरेट करायचे आहेत तेव्हा तुमच्यावर त्यांनी काय जबाबदारी टाकलेली आहे याच्यावर माझा आजचा हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. त्यासाठी मी आता काय करतो की जे प्रिफरन्स आलेले आहेत ते प्रिफरन्स इथं मी आता तुमच्या समोर शेअर करतो आणि त्या प्रिफरन्स वरून आपल्याला समजून घ्यायचं आहे. मी एका संस्थेचं तुम्हाला समजून सांगतोय, तसंच तुम्ही बाकीच्या सर्व संस्थेचं करायला पाहिजे. बघा मग आता आपल्याला या स्क्रीनवर मी जे प्राधान्यक्रम आलेले आहेत ते आता शेअर करतोय. बघा क्रम आलेले आहेत, असेच प्राधान्यक्रम तुम्हाला सुद्धा आलेले आहेत. आता हा जो व्यक्ती आहे या व्यक्तीचा विषय इथे इंग्लिश आहे. त्यामुळे इंग्लिश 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 हे इंग्लिशचे प्राधान्यक्रम याला आलेले आहेत या व्यक्तीला. मग आता हा समजा अ नावाचा व्यक्ती असेल, याला आलेले हे प्राधान्यक्रम आहेत. मग आता हे जे प्रिफरन्स आहेत हे प्रिफरन्स याला आलेले आहेत, या प्रिफरन्सला त्याला प्राधान्यक्रम द्यायचा आहे. सॉरी, मी अगोदर प्राधान्यक्रम म्हटलेला आहे, प्रिफरन्स म्हणायला पाहिजे. हे प्रिफरन्स त्याचे जनरेट झालेले आहेत, जनरेट झाल्यानंतर त्याला आता प्राधान्यक्रम द्यायचे आहेत हे लक्षात घ्या. मग प्राधान्यक्रम द्यायचे असतील तर त्यांनी कसे द्यायचे, तर त्यांनी काय करायला पाहिजे माहित आहे का, की सर्वात अगोदर आपल्या डाउनलोड सेक्शन मधून विथ इंटरव्ह्यू विदाउट इंटरव्ह्यूच्या दोन्ही त्या ज्या जाहिराती आहेत त्या जाहिराती त्यांनी डाउनलोड करून घ्यायला पाहिजे. डाउनलोड त्या झिप फोल्डरमध्ये होता, झिप फोल्डरमध्ये ते ओपन करायच्या. ओपन केल्यानंतर तुम्हाला आता समजा याच्यामध्ये आहे, याच्यामध्ये ही धाराशिवची आहे, अंबिका शिक्षण प्रसारक मंडळ अंबी असं आहे. मग या संस्थेचा इथं कोड दिलेला आहे बघा, कोड आहे two seven two nine zero one S C O twelve. हा कोड तुम्हाला आता हे जर वैथ इंटरव्ह्यू असेल तर वैथ इंटरव्ह्यूच्या जाहिरातीमध्ये डाउनलोड सेक्शन मधून ज्या जाहिराती तुम्ही डाउनलोड केलेल्या आहेत वैथ इंटरव्ह्यूच्या, त्याच्यामधल्या जाहिरातीमध्ये हा कोड पाहायचा आहे.
हा कोड पाहिल्यानंतर ती जाहिरात तुम्हाला समोर ठेवायची. हा ऑप्शन तुमच्या समोर आहे, याच्यामध्ये तुम्हाला इंग्लिशसाठी आलेला आहे हा प्रिफरन्स. आता याला फक्त तुम्हाला प्राधान्यक्रम द्यायचा आहे. मग प्राधान्यक्रम याला द्यायचा असेल तर आपण या विषयासाठी प्राधान्यक्रम द्यायसाठी लायबल आहो की नाही हे सुद्धा आपल्याला कुठं समजेल, तर आपल्याला या कोडची जाहिरात पाहावं लागेल. आणि त्या कोडच्या जाहिरातीमध्ये आपल्याला काय पाहायचंय की इथं जे यांनी दिलेला आहे विषय इंग्लिश, मग इथं आपलं क्वालिफिकेशन आहे समजा बीए बीएड, तिथं बीए बीएडची जागा आहे की नाही, त्यांनी समोर इंग्लिश विषय लिहिलेला आहे की नाही हे तुम्हाला पाहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आणखी काय पाहायचं आहे, त्याच्यात समजा आता इंग्लिश आहे तर इथं मीडियम येणार नाही, पण जिथं दुसरा विषय असेल तर तिथं तुम्हाला मीडियम सुद्धा पाहावं लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला हे पाहावं लागेल की इथं जी जाहिरात त्यांनी दिलेली आहे नऊ ते दहा साठीच आहे, मग त्यांची तिथली जी जाहिरात आहे ती नऊ ते दहाची आहे की नाही ते तुम्हाला तिथं बघावं लागेल. नंतर तुम्हाला आणखी काय बघायचं आहे, तिथं तुमचा प्रवर्ग बघायचा आहे. समजा आता ही जो हा ए आहे हा ओबीसी प्रवर्गाचा आहे, मग त्याच्यात ओबीसी प्रवर्गामध्ये जागा आहे की नाही ते बघायला पाहिजे. महिला असतील तर ओबीसीला समांतर आरक्षण काही महिलांची जागा आहे का ते त्याच्यामध्ये तुम्हाला त्या जाहिरातीमध्ये सापडणार आहे, हे लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर समजा ओबीसी प्रवर्गाची तिथं सीटच नाही, पण खुल्ला प्रवर्ग आहे, तो ओबीसी वाले खुल्या प्रवर्गासाठी अप्लाय करू शकतात, हेही आपण लक्षात ठेवायला पाहिजे. खुल्ला प्रवर्ग म्हणजे ओपन कॉम्पिटिशन, खुल्ला प्रवर्ग म्हणजे जे ज्यांना रिझर्वेशन नाही असे लोक असं होत नाही, हे स्पष्ट लक्षात घ्या. खुल्ला एखाद्याचं समजा रिझर्वेशन नाहीच आहे त्याच्यामध्ये, एखादा कॅन्डिडेट आहे एनटीबीचा आणि रिझर्वेशन मध्ये एनटीबीची एकही जागा नाही, पण खुल्या प्रवर्गाच्या त्याच्यामध्ये जागा आहे तरी तो अप्लाय करू शकतो. कारण काय, तर एनटीबी वाला हा खुल्या प्रवर्गामध्ये जातो कारण ती ओपन कॉम्पिटिशन आहे म्हणून. हे मी वारंवार सांगतो, याच्यात थोडंसं कन्फ्युजन होते, कन्फ्युजन होऊ देऊ नका. शांत डोक्याने एक वेळा दोन वेळा व्हिडिओ बघा मित्र, आणि व्हिडिओ बघितल्यानंतरच तुम्ही ते प्रेफरन्सचं कच्चं काम करा आणि कच्चं केल्यानंतर मग त्याला पक्क करा. तुमच्या मनाचं पूर्ण समाधान झाल्यानंतर, तोपर्यंत देऊ नका, तुमचं नुकसान होऊ शकते. पुन्हा मी हे रिपीट करतो, समजा धाराशिवची जागा आहे तर या कोडवरून आपल्याला ही वैध इंटरव्ह्यू साठी आलेली आहे मला लिस्ट, मग वैध इंटरव्ह्यू साठी मी तिकडे डॅशबोर्डवरून वैध इंटरव्ह्यूच्या ऍडव्हर्टाइजमेंट डाउनलोड केलेले आहेत. त्या वैध इंटरव्ह्यू मध्ये हा कोड आपल्याला पाहायचा आहे, हा कोड आणि तो कोड मॅच करायचा आहे. ही जागा जर मला इंग्लिशची त्या कोडची आलेली आहे त्याच्यामध्ये इंग्लिशची जागा आहे की ते पाहायचं आहे. ही बीए बीएड साठी आलेली आहे नऊ दहा साठी, तर तो गट तिथं नऊ दहाचा चेक करा. त्याच्यासाठी इंग्लिशची जागा आहे की नाही ते सुद्धा तुम्हाला चेक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा प्रवर्ग तुम्हाला पाहायचा आहे. प्रवर्गामध्ये समजा महिला असतील तर मग त्या प्रवर्गामध्ये महिला आरक्षण आहे का ते पाहायचं आहे आपल्याला, बरोबर आहे. खुल्ला प्रवर्ग असेल तर खुल्ला प्रवर्गामध्ये समजा महिला आरक्षण असेल तर तेही आपल्याला बघायचं. आणि हे सगळं टॅली झाल्यानंतरच मग त्याला प्रिफरन्स द्या तुम्ही, म्हणजे त्याला प्राधान्यक्रम द्या त्या प्रिफरन्सला. असं माझं तुम्हाला सांगणं राहील याविषयीच.
दुसरी जाहिरात आहे, समजा ही जाहिरात आहे, आता धुळ्याची ही जाहिरात आहे, याचा हा कोड आहे बघा इथं, हा हा कोड आहे. हा कोड आपल्याला आपण ज्या जाहिराती डाउनलोड केल्या त्या डाउनलोड त्या जाहिरातीमध्ये पाहावं लागेल. त्या जाहिरातीमध्ये पाहिल्यानंतर पुन्हा आता ही इंग्लिश लँग्वेजची जागा आहे, मग तिथं इंग्लिश लँग्वेजची जागा आहे की नाही ते पहा त्या जाहिरातमध्ये, त्यांनी दिलेल्या जाहिरातीमध्ये. त्याच्यानंतर मग तुमचा प्रवर्ग पहा, तुमचा वर्ग प्रवर्ग जर एस सी असेल समजा, तर एस सीच्या जागा किती आहेत त्याच्यामध्ये ते पाहून घ्या. मग एस सी साठी समजा एखादी महिला असेल तर मग त्यात महिला आरक्षण आहे का ते पहा, ही पाहता येईल आपल्याला. म्हणजे जिथं जास्त माझं हे सांगण्याचं हे आहे, समजा एखाद्या एस सीच्या जागा रयत शिक्षण संस्था आहे, एस सीच्या जागा एकशे चौवेचाळीस आहेत, त्याच्यापैकी महिलांसाठी राखीव काहीतरी पस्तीस आहेत एस सीच्या, तर तिथं तुम्ही पहिला प्रिफरन्स द्या, कारण तिथं चान्स तुमचा बेटर आहे. जिथं कमी जागा असतील तिथं कमी चान्स राहील आपलं, जिथं जास्त जागा आहेत तिथं आपल्याला जास्त आपले सिलेक्शनचे चान्सेस राहतील, म्हणजे त्या लिस्टमध्ये आपलं नाव येणार आहे. हा माझा याच्या मागचा सांगण्याचा उद्देश आहे. काही असाही क्रायटेरिया पाहतात की मी ज्या जिल्ह्याचा होम डिस्ट्रिक्ट होम डिस्ट्रिक्ट मधले आहेत का, ठीक आहे, काही हरकत नाही, होम डिस्ट्रिक्ट मध्ये तुम्ही प्रिफरन्स द्या. होम डिस्ट्रिक्टच्या बाजूने दुसरा जिल्हा आहे, समजा एखादा अकोला जिल्हा आहे, अकोल्याला लागून वाशिम आहे, वाशिमला लागून बुलढाणा आहे, तिकडून अकोल्याला लागून अमरावती आहे, मग तो पहिला अकोल्याच्या संस्था पाहिजे, अकोल्याच्या झाल्या की मग बुलढाण्याच्या पाहणार आहे, बुलढाण्याच्या झाल्या की मग वाशिमच्या पाहणार आहे. पण ह्या संस्था पाहत असताना तुमच्या प्रवर्गाच्या जागा त्याच्यामध्ये आहेत की नाही ते पाहायचं. जर माझ्या प्रवर्गाची एकही जागा नाही तर खुल्या प्रवर्गाची असेल तरी तुम्ही अप्लाय करू शकता. किंवा काही जाहिरातीमध्ये स्पष्ट असं दिलेलं आहे की ही जी समजा या विषयाची जागा आहे हे एस सी साठी रिझर्व्ह आहे, आणि तुम्ही जर एस सी मध्ये नसाल हं तर मग समजा तुमचा विषय दुसरा त्याच्यामध्ये कुठं जागा नसेल तुमच्या विषयाची आणि तुम्ही खुल्या प्रवर्गामध्ये असाल तरी तुम्हाला अप्लाय करून तिथं प्रिफरन्स देऊन काही फायदा होणार नाही. तुमचा तो जो प्रिफरन्स आहे तो चुकीचा होणार आहे मित्र, तो प्राधान्यक्रम आपला चुकीचा होणार आहे. हे पुन्हा एकदा सांगतो मी. समजा आता ही जाहिरात आहे, आता हे मला प्रिफरन्स हा आलेला आहे, या प्रिफरन्स मध्ये आता मला प्राधान्यक्रम द्यायचा आहे, मग याला प्राधान्यक्रम मी देऊ की नाही हे मला टॅली करावं लागेल. त्याच्यासाठी मला या कोडची जाहिरात पाहावं लागेल, त्या जाहिरातीमध्ये हा विषय आहे की ते मला पाहावं लागेल, त्यानंतर माझा प्रवर्ग आहे की ते मला पाहावं लागेल, त्याच्यानंतर हा जर इंग्लिश विषय त्यांनी पर्टिक्युलर कॅटेगरीसाठी रिझर्व्ह केला का ते पाहावं लागेल. त्याच्यानंतर इथं नऊ ते आठ दहाचा गट आहे, तो नऊ ते दहाचा गटासाठीच ही जाहिरात त्या जाहिरातीमध्ये आहे की नाही ते सुद्धा आपल्याला पाहावं लागेल, कारण याच्यामध्ये एखाद्या वेळेस मिसमॅच होते. हा माझा सांगण्याचा याच्यामध्ये उद्देश आहे. तर ते मिसमॅच जर झालं तर आपलं सगळंच चुकून जाणार आहे. म्हणून हे प्राधान्यक्रम देणं इतकं सोपं नाही असं माझं म्हणणं आहे. कारण जेवढ्या मोठ्या जाहिरातीत शोधणं, जर समजा एखाद्या उमेदवाराला आता एकशे नव्वद इथं एकशे शहाऐंशी आलेल्या आहेत जवळपास, मग आता एकशे शहाऐंशी मध्ये तुम्हाला ऍडेड अगोदर घ्यावं लागतील. त्याच्यानंतर आपल्याला काही पार्सली ऍडेड जर घ्यायचे असतील तर त्या घेता येतील आपल्याला. काही ट्वेंटी पर्सेंटवर आहे, काही फोर्टी पर्सेंटवर आहे, काही सिक्स्टी पर्सेंटवर आहे. त्याच्या खाली काही अनएडेड दिलेले आहेत तेही सुद्धा तुम्हाला पाहावं लागतील. त्या जाहिरातीमध्ये ते पर्सेंट जुळते की नाही तेही आपल्याला पाहावं लागेल, तसंच त्यांनी दिलेलं आहे की नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मॅच करावं लागतात, याच्यामध्ये मिसमॅच व्हायला नको. आणि याच्यात जर काय मिसमॅच झाला मित्र हो तर आपली फसगत होईल, म्हणजे तो चुकीचा आपला प्रिफरन्स दिला जाईल किंवा चुकीचा प्राधान्यक्रम दिला जाईल, त्यामुळे मग आपलं नाव अलॉटमेंट लिस्टमध्ये येणार नाही. हा माझा सांगण्याचा उद्देश आहे. यांनी हे जे प्रिफरन्स दिलेले आहेत हे विषयानुसार दिलेले आहेत. हे प्रिफरन्स देत देत असताना सेल्फ सर्टिफिकेट मधला तुमचा फक्त विषय यांनी पाहिलेला आहे, बाकी तुमचा कुठलाच डेटा यांनी पाहिलेला नाही. तो डेटा आता तुम्हाला पाहायचा आहे बाकीचा. त्याच्यामध्ये मी सांगतो नंबर एक काय काय पाहायचं, पुन्हा पुन्हा मी हे रिपीट करतो. नंबर एक तुमचा विषय पहा, नंबर दोन तुमचं शैक्षणिक आणि व्यावसायिक क्वालिफिकेशन पहा, नंबर तीन तुमचं काय जे असेल, समजा जर सहा ते आठ किंवा एक ते चार ला एक ते पाच ला असेल तर मग सीटीईटी एक किंवा दोन काय पास पाहिजे ते पाहून घ्या. त्याच्यानंतर नंबर तीन तुमचे तो माध्यम पहा, नंबर चार माध्यम पाहिल्यानंतर तो विषय बघून घ्या तोच आहे की नाही बरोबर. त्याच्यानंतर नंबर पाच तुमचा प्रवर्ग पहा, तुमच्या प्रवर्गाची जागा आहे की नाही त्याच्यात पहा, तुमच्या प्रवर्गाला काही समांतर आरक्षण दिलेलं आहे का, त्या समांतर आरक्षणामध्ये तुम्ही बसता का ते पहा. जर समजा तुमचा प्रवर्ग त्याच्यात नाही आहे आणि तिथं त्या जागेसमोर कुठलंच रिझर्वेशन लिहिलं नाही तर मग ओपन मध्ये पहा, ओपन मध्ये काही समांतर आरक्षण आहे का ते पहा. पण त्याच्यानंतरच तुमचे प्रिफरन्स तुम्हाला काय करायचे आहेत, तयार करायचे आहेत मित्र. म्हणून माझं तुम्हाला वारंवार एकच सांगणं राहील की प्रिफरन्स म्हणजे प्राधान्यक्रम देत असताना कोणती काळजी घ्यायची, ती काळजी मी तुम्हाला आता इथं सांगितलेली आहे. जर समजा अजूनही काही आपल्याला हे असेल तर मला स्पष्ट कमेंट्स मध्ये पाठवा, मी आणखी एक याच्यावर व्हिडिओ तयार करेल आणि तो आज आजच आपण आणखी त्याला टाकू. पण मला असं वाटत नाही की एवढं आता सांगितल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये काही अडचण येईल, पण हे काम थोडंसं जिकरीचं आहे एवढं मी तुम्हाला सांगतो, कारण इकडचे एकशे शहाऐंशी हे प्रिफरन्स पाहणे, कोणाकोणाला दोन दोनशे प्रिफरन्स आलेले आहेत विदाऊट इंटरव्ह्यूचे, विथ इंटरव्ह्यूचे कोणाला पंधरा पंधरा वीस वीस प्रिफरन्स आलेले आहेत. मग तो प्रिफरन्स पाहून तिकडे जाहिरात पाहा लागते, हे लक्षात घ्या. हे दोन्ही सायमल्टेनियसली पाहते एकाच वेळेस, आणि हे पाहिल्यानंतरच तुम्हाला काय करता येईल माहित आहे का, की तो प्रिफरन्स द्यायचा की नाही याचं डिसिजन घ्यावं लागेल. आणि ते डिसिजन देण्यासाठी मी तुम्हाला सांगितलं, नंबर एक गट पाहावं लागते, नंबर दोन प्रवर्ग पाहावं लागते, नंबर तीन समांतर आरक्षण पाहावं लागते, नंबर चार जर आपलं त्याच्यात रिझर्वेशन नसेल तर खुल्या प्रवर्गामध्ये चालतो का आपण ते पाहावं लागते, त्यानंतर विषय पाहावा लागतो आणि त्याच्यानंतर माध्यम पाहावं लागतो. या सगळ्या गोष्टी तुम्हाला सात आठ एका याच्यासाठी पाहावं लागतात जाहिरातीमध्ये, आणि त्याच्यानंतरच तुम्ही त्याला ते प्राधान्यक्रम देऊ शकता. हे सगळं काम अगोदर तुम्ही कच्च्या पेजवर तयार करा. कच्च्या पेजवर तयार केल्यानंतर मग त्याला तुम्ही काय करा, ऑनलाईन मध्ये द्या. तोपर्यंत त्याला तुम्ही ऑनलाईन मध्ये प्राधान्यक्रम देऊ नका. सुरुवातीला रफ पेज घ्या, रफ पेजवर सगळे प्राधान्यक्रम तयार करा. तयार केल्यानंतर एखादा कोणतरी सोबती घ्या, तुम्ही ते वाचा, दुसऱ्याला चेक करायला लावा. चेक केल्यानंतरच ते बरोबर असेल तेव्हाच कुठे तुम्ही ते ऑनलाईन करा. तोपर्यंत तुम्हाला ऑनलाईन करता येत नाही. वेळ कमी आहे या प्रोसेसला आता द्यायला, नऊ तारीखच आहे शेवटची. पण तुम्हाला थोडंसं रात्री जागून वगैरे तुम्ही जर हे काम केलं तर हे शांततेनं होणे होते, कारण हे आयुष्याची शिदुरी आहे मित्र, हे लक्षात घ्या तुम्ही. हे वारंवार सांगतोय तुम्हाला, हे आयुष्याची शिदुरी आहे. हा एक गोल्डन चान्स आलेला आहे, भरपूर जागा आलेल्या आहेत. यानंतर असा चान्स येणं या शिक्षण व्यवस्थेमध्ये फार कठीण आहे, हेही मी तुम्हाला सांगतोय. म्हणून बी केअरफुली. ओके, तर मी शेवटी तुम्हाला विनंती करेल, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता मी आजच्या या प्राधान्यक्रम देण्याच्या वेळेस कोणती काळजी घ्यावी या चर्चेला मी आता पूर्णविराम देतो. धन्यवाद.